Good morning, welcome to my new blog. तर आजचा ब्लॉग गाडीतून स्टार्ट केला आहे. तर फिलहाल आज जायचे ठाण्याला शॉपिंग करायला. शॉपिंग म्हणजे उद्या आमच्या घरी कार्यक्रम आहे, त्याच्यासाठी शॉपिंगला म्हणजे किराणा सामान, भाजीपाला जे ते वेगवेगळं लागणार ते ते आणायला चालू आहे. तर फिलहाल मी गाडीत बसलो आहे, तर निघूया थोड्या वेळामध्ये. मी यायला आता वरतून. चला बाय हलकी हलकी पाऊस, हलका हलका पाऊस येईल, दिसत असेल तर मला हलका हलका एकदम. हे बघा, या पावसाचा काय भरोसा नाही, कधी पण येतो कधी पण जातो. आता बघा थोड्या वेळ येईल वापस, पंधरा वीस मिनटं बंद होईल, वापस येईल वापस जाईल वापस येईल वापस जाईल, असं आहे. ते बघा पाण्यात बुलबुल आहे. डोंगराचा व्ह्यू बघा, आमच्या घराच्या एकदम जवळच आहे. कधी पण विचार केला कधी पण जाऊ शकतो, पण नाही जाऊ शकत वरती. वरती माकडं भरपूर आहेत. गाडीची काच वल्ली झाली. बाय the way, हे नॅशनल नॅशनल नाही, मुंबई पुणे हायवे वाला. मुंबई नाही, पनवेल पनवेल हायवे. पनवेल नाही तर पुणा, पुणा पनवेल हायवे. इथून मस्त व्ह्यू आहे. काय कधी पण बघितलं तर ट्रेनच दिसते, लोकल ट्रेन, लोकल ट्रेन इकडून कुठून पण दिसते. आता बघा गेली. तर बघा कधी पण ट्रेन, रोज आम्हाला ट्रेन दिसते. आमच्या घरातून तर रोजच दिसते. उतरले गाडीतून, गाडी पाठी गेला. चलो आने दो आने दो. एका लाईनीत बसलेत बघा पक्षी. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. आता मोबाईल हलणार आहे. भाई साहब, पहिला आयटम घेतलाय गजरे. तर उद्याच्या कार्यक्रमासाठी पहिले गजरे घेतलेत. आता अनेक सामान बाकी आहे, अनेक तर एकच घेतलं, अनेक लय बाकी आहे.
तर मित्रांनो, आता मम्मी तर गेली मार्केटला, तर मी मी आता रिक्षात बसले. तर एकटाच आता रिक्षात एकच पहिल्या पहिलेच आयटम घेतले, गजरे. तर फिलहाल आणि लय शॉपिंग बघ लय. तिथं मम्मी दिसत असेल तर कमेंट करून सांगा. बघा, हे हार फुल घेताना बिव करायला मला जमत नाही. मला जेवढे बोलतो मी देऊन टाकतो. तर मम्मी कसं कमी किमतीमध्ये घेईल ना, तर फायदा होईल. तर म्हणून मम्मी लोकांना असे कामं जमतात. माझ्याकडे माईक असून मी माईक नाही आणलं, विचार करा बाई. आता मी बोलतोय ना, पूर्ण रिक्षाचा, गाड्यांचा, लोकांचा आवाज येईल. येत असेल तर मला सांगा. हे पण गुच्छाचं दुकान आहे, पण इथं कोण नाही, दुकान बंद आहे वाटतं. काय पण बोला, पण मला ना घरच आवडते, का नाही की घरामध्ये काय एवढी असं आहे. तर इथं कसं झंझट मार, एकदम कचरकुंड, म्हणजे इथं डोकं खायचे कामं तर तसं आहे. घरी तसं नाही ना, घरी एकदम शांत आपलं आपलं ब्लॉग बनवत बसायचं, काय टेन्शन नाही. इथं आलो ना बाहेर मार्केटमध्ये, मला मार्केट सारखी जागा अशी आवडतच नाही. ले डोक उठत, ले म्हणजे ले ले बेकार, ले हल्ला मचोर, ले वडला वडले असते, म्हणून ना मी येतच नाही. मम्मी भाव करताना उभारले तिथं, ले अनेक आली नाही. किती टाइम लावते काय माहिती यार मम्मी. हे मम्मी लोकांचं असं असते, लवकर घेत पण नाही आणि पटकन करत पण नाही, लवकर काय करत पण नाही. हेच मेन चीज. बाय the आपले गणपती बाप्पा मस्त बसलेत, काय टेन्शन नाही, काय नाही. लवकरच आपले बाप्पा येणार आहेत घरी, तर त्याच्यात तुम्ही ब्लॉग बघशालच. पण आमच्या गाडीमध्ये सदाशिव बसलेत आमचे बन गणपती बाप्पा. बोला गणपती बाप्पा मोरया. काय तर चालले मार्केटमध्ये फिलहाल, ह्यो रोडला मार्केटमध्ये जायचं.
ठीक आहे, चालेल. तुम्ही मला वॉरंटी कार्ड.
होय, कितीला आहे? फिलहाल पाठीमागं तेवढं पण सामान ठेवले, त्याच्यामध्ये कामाचे म्हणजे कामाची ची म्हणजे वस्तू आहे. तर फिलहाल मी शॉपिंग तर झाले, आता मेन काम आपल्याला किराणा सामान घ्यायचे, त्याच्यासाठी जायला लागेल मुंब्र्याला. तर फिलहाल आता निघलो इथून ठाण्याहून, तर चाललो आता सीधा मुंब्र्याला. तर चला भेटूया तुम्हाला आता मुंब्र्यामध्ये. तुम्हाला ब्रिजवरून व्हिडिओ दाखवतो, म्हणजे व्ह्यू, तर तुम्ही बघा कसा व्हिडिओ येतोय कमेंटमध्ये सांगा. तर फिलहाल आता ब्रिज लागणारच आहे, तर ते ब्रिजच्या वरती चढलो मग एक नंबर व्ह्यू दिसणार आहे. तर एन्जॉय करा व्ह्यूला.
पोहोचले रेती बंदरच्या पुढे. आता चाललो सीधा मार्केटला, मुंब्रा मार्केट. आणि हा आज मार्केट मी एकट्या करणार आहे, तर आपल्याला काय जास्त घ्यायचं नाही, पण मी एकट्या जाणार आहे. मम्मी रिक्षात बसेल फिलहाल. जाऊया सीधा मार्केटला आणि भेटूया तुम्हाला मार्केटमध्ये. मार्केटमध्ये एंटर करतो, जाऊया सीधा मार्केटमध्ये. पोहोचले फायनली. आता घेऊया सामान. आपल्याला घ्यायचं टमाटे तीस रुपये किलो,
कितना दूँ? पाँच
एक किलो. देखो हो गया.
नहीं, खाना ही मंगा लिया था घर.
टमाटे घेतले, आता मिरच्या घेऊया. मिरच्या सामान तर घेतले ऑफिसले सगळं. तर चला आता जाऊया सीधा रिक्षापाशी. काहीच फिलहाल सामान घेऊन आले, रिक्षामध्ये येऊन बसले. त्याच्यामध्ये लिंबू, मिरची, टमाटे, पानं बिनं, कोथिंबीर, तेच घरचं सामान ते लागतं ते. फिलहाल माझा फेस बघा भाई साहब, भाई पुरा घामाने हे गेले. आरशात बघितलं बघा, आरशात तर दिसणार नाही पण तरी पण मला दिसायले पुरा म्हणजे लय घाण झाले. तर घरी जाऊन पहिलं तर तोंड हातपाय धुवून मस्तपैकी फ्रेश होऊन मग वापस एकदा ब्लॉग स्टार्ट मस्त. चला तर चला आता झालं आपली शॉपिंग. तर फिलहाल आता तुम्हाला मी घरी जाऊनच भेटतो तुम्हाला. चला फिलहाल मम्मी तर गेले किराणा सामान घ्यायला. तर आता मम्मी तेव्हा इकडे येईल तेव्हा मग गाडीमध्ये सगळं सामान टाकून मग वापस सीधा घरी. किराणा घे किना किराणा घेतलाय, तर आता जाऊया सीधा घरी. आणि आता तुम्हाला भेटतो सीधा घरी. चला मित्रांनो, फायनली घरी आले. तर फिलहाल बसलो, आता थंड पाणी पितो. आणि आता आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. उद्याचा ब्लॉग एकदम स्पेशल होणार आहे की उद्या माझ्या घरामध्ये कार्यक्रम आहे, तर उद्याचा ब्लॉग तुम्ही बघा. चला फिलहाल इस ब्लॉग को मैं एंड करता हूँ. आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय बाय.